नमस्कार, जय श्रीराम. आपण सर्वजण या आळ्या ह्या परिसरात वास्तविक ज्या उद्देशासाठी आलो होतो ते आपण गांधी हॉस्पिटलचं प्रकरण झाल्यानंतर काही एक माहिती आपल्यासमोर द्यावी म्हणून आपल्यासोबत बसलो आहोत की या ठिकाणी पिंपळगाव जोगा धरण 1997ला जी सुरुवात झाली आणि तिथून अगदी पुढच्या नगर, संगमनेर सगळीकडचे जेवढे पण त्या धरणामध्ये बाधित झालेल्या चाऱ्या, पोटचाऱ्या, कॅनॉल सगळ्यांचे पैसे मिळाले. परंतु आपल्या म्हणजे धरण आपल्या इथे उभं राहिले आहे जुन्नरमध्ये, परंतु या जुन्नरमध्ये असणाऱ्या तब्बल 36 चारीपासून तर राजुरीपर्यंत एक 33 ते 36 एकही रुपया मिळाला नाही. 24 वर्षाने म्हणजे बापू शिवतारे युतीच्या सरकारमध्ये मंत्री असताना राज्यमंत्री होते, पण त्यांनी आम्हाला इतकं चांगलं सहकार्य केलं आणि माझ्याकडे त्या काळामध्ये आमचा निलेश भुजबळ हा हे प्रकरण घेऊन आला आणि तो प्रकरण घेऊन आल्यानंतर वास्तविक पाहता पेट्रोल पंपाचे मालक काय त्या दादांचं नाव? हां, प्रकाश पाटील भुजबळ जे आज आपल्यात नाही आहेत, परंतु ते सुद्धा खूप तळमळीने त्यांना वाटत होतं. त्याच्यामध्ये बरेच म्हणजे प्रसन्न वगैरे सगळे होते, परंतु या ठिकाणी याचं नाव आम्ही चारी मंत्री पाडलं. त्याचबरोबर ह्याची काम शेवटच्या म्हणजे आता पैसे मिळणार आहेत म्हणून आम्ही तुमच्यासमोर आलो आहे. रकमा फार मोठ्या आहेत, मी तुम्हाला फक्त रक्कम सांगेन. त्या असणाऱ्या चाऱ्यांमध्ये 2-6 प्रकरण आहेत, 2 प्रकरणामध्ये या ठिकाणी एक रक्कम 13 कोटी 30 लाख 40 हजार 851. किती? 13 कोटी 30 लाख 40 हजार 851. आणि दुसरी 1 कोटी 31 लाख 59 हजार 213. या दोन प्रकरणामध्ये आपण तब्बल एवढी रक्कम या ठिकाणी असणाऱ्या चाऱ्या, पोटचाऱ्या यांचे कॅनॉल ह्याचे मिळवून देण्यासाठी म्हणजे दिले, म्हणजे फायनलला आता त्यांना पैसे त्यांच्या खात्यावर पडणार आहेत. परंतु अजूनही 4 प्रकरणं आहेत, ती सुद्धा शेवटच्या टप्प्यात आहे. आणि हे सगळं पाहून राजुरीसुद्धा उतरली. राजुरीमधून रवी हडवळेंनी पुढाकार घेतला आणि त्याने सुद्धा आता त्या ठिकाणी मोजणी होऊन विवरणपत्र तयार आहे. थोडीशी माहिती आता निलेशनी एवढी मेहनत केली आहे तर त्याच्याकडनं पण ऐका. पण खूप रात्रंदिवस माणूस किती लहान आणि किती मोठा नाही, त्याची इच्छाशक्ती आणि त्याच्यामध्ये लोकांसाठी काही करण्याची प्रवृत्ती ती आपल्याला दिसून येईल.
खरं तर 1997ला पिंपळगाव जोगा डावा कालवा झाला, तेव्हापासून तर आजतागायत आळेगावातील शेतकऱ्यांना म्हणजे 33 ते 36 किलोमीटर, 33 ते 36 हा पट्टा इतर गावातल्या शेतकऱ्यांना म्हणजे साधारणतः जुन्नर तालुक्यापासून तर पारनेर तालुक्यापर्यंत सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई भेटली. खरं तर कॅनलमध्ये आमची देखील जमीन गेलेली आहे. याचा पाठपुरावा करत असताना आदरणीय आशाताई गेले 4 वर्षे झाले, 4-5 वर्षे झाले या प्रकरणांची पाठपुरावा करत आलेलो आहे. आदरणीय आशाताई जेव्हा 4-5 वर्षापासून यामध्ये मध्यंतरी मोजणीचे सातबारा शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर चुकीचे शिक्के पडले होते, कमी जास्त क्षेत्र झाले होते, ते सगळं मोजणी साधारणतः आदरणीय आशाताईंनी साधारणतः 4.5 लाख रुपये मोजणीसाठी मंजूर केले. इरिगेशनने ते मोजणी ऑफिसला भरून ते याचे दुरुस्त विवरणपत्र तयार केले. याला साधारणतः एक 4 वर्षे सगळे या प्रोसेसला लागले. आत्तापर्यंत 4 वर्षामध्ये हे सगळं पाठपुरावा करत असताना या आदरणीय ताईंनी आत्तापर्यंत 4-5 वर्षे आले, 24 वर्षापासून तर आज तागायत एकाही लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष दिलं नाही. परंतु ताईंनी हा सगळा किचकट प्रश्न होता, याकडे कोणाचंही लक्ष नव्हतं, परंतु ताईंनी प्रामाणिकपणे शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या उद्देशाने याचा पाठपुरावा करून आज आळे ग्रामपंचायतला याचं नोटीस आलेलं आहे शेतकऱ्यांना का तुम्ही डॉक्युमेंट देऊन ही जे आदरणीय ताईंनी जी रक्कम सांगितलेली एवढी सगळे टोटल आळेगावातले 6 प्रकरणं आहेत.
वाणीसाहेब, हे जाहीर नोटीस हे ग्रामपंचायतीला लावलेलं आहे, हे त्याचं जाहीर नोटीस आहे.
ही रक्कम आज 2 प्रकरणं या रक्कम मंजूर झालेली, अजून 4 प्रकरणं आहेत, ती अंतिम प्रोसेसला आहे. साधारणतः 1-1.5 महिन्यामध्ये ती सुद्धा रक्कम मंजूर होईल. आणि 2च प्रकरणांची माझ्या मते साधारणतः 14 ते 15 कोटी रुपये मंजूर आहेत आत्ता, ते आता शेतकऱ्यांच्या खात्यावर पडतील. खरं सगळे साधारणतः ही सगळी 6 प्रकरणं आहेत, 350-400 शेतकरी आहेत, गट 350-400 गट आहेत, त्याच्यात एका गटामध्ये 4-4 5-5 जण शेतकरी आहेत, काही काही एक एक सिंगल शेतकरी पण आहे, पण त्यांचे संमतीपत्र ते आता देऊन त्यांचे अमाऊंट त्यांच्या खात्यावर पडेल.
किती शेतकरी सर?
हे सगळं करत असताना आत्तापर्यंत या विषयाकडं एकाही लोकप्रतिनिधींनी लक्ष दिलं नाही. ताईंनी प्रामाणिकपणे शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम या ठिकाणी केलं. मी स्वतः शेतकरी, माझी देखील जमीन गेलेली, या पत्रामध्ये माझा देखील गट आहे, माझ्या देखील 15 गुंठे आणि 4 गुंठे माझ्या 2 क्षेत्रातून कॅनॉल गेलेला आहे. पण आतापर्यंत मी सगळ्यांकडे जाऊन आलो, पण मला शेतकऱ्यांना कुणी न्याय दिला नाही. परंतु ताईंनी प्रामाणिकपणे आम्हाला न्याय द्यायचं काम केलेलं आहे. आणि ही एवढी रक्कम शेतकऱ्यांना म्हणजे 24 वर्षापासून शेतकरी या मोबदल्यापासून वंचित होता, परंतु ताईंनी या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलेले हे या ठिकाणी मी सांगतो. आणि ही रक्कम आता हे डॉक्युमेंट जेव्हा शेतकरी जमा करतील, साधारणतः 1 महिना लागेल ते सगळे डॉक्युमेंट किंवा 15 दिवस लागेल, सगळ्या शेतकऱ्यांनी हे डॉक्युमेंट जमा करायचे. ही रक्कम जमा केल्याच्या नंतर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल.
राजुरी.
आमचं पण निलेशने सांगितलं त्या पद्धतीनेच विषय होता. 20 ते 22 वर्ष कुठल्या प्रकारचा आम्हाला न्याय मिळाला नाही. त्याच्यानंतर अगोदर आमचे एक 5 वर्षापूर्वी जे विवरणपत्र बनवलं होतं त्याच्यामध्ये क्षेत्र एकाचं गुंठे एकाचे गेले ह्या पद्धतीने तो तर विषय वाणी साहेब तुम्हाला माहितीच येतो. त्यानंतर मग ताईंनी पुण्याला धुमाळ साहेबांकडे जलसंपदा विभागाकडे मिटिंग 3 वेळा मिटिंग घेतल्या. तिथं 1.5 लाख रुपये मोजणीसाठी फी मंजूर करून पुन्हा एकदा मोजणी केली. त्याच्यामध्ये अतिशय योग्य पद्धतीने ज्याचे जेवढे गुंठे भरले तेवढे ते विवरणपत्र तयार करून आता पाटबंधारे विभागाकडे जमा येते. पुढची प्रोसेस आता ते पुढील 4-5 दिवसामध्ये कलेक्टर ऑफिसला पाठवून शेतकऱ्यांना संमतीपत्र प्राप्त होतील. त्यानंतर.
वाणीसाहेब, सांगायचं तात्पर्य असंच आहे की तुमचा एखादा प्रश्न असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. भुजबळजी तुम्ही सुद्धा, अभि तू सुद्धा.
तालुक्यातल्या कोणकोणत्या गावाचा समावेश याच्यामध्ये?
आळे आणि राजुरी. तर आता आळ्यामधलेच एवढ्या शेतकऱ्यांचं असणारे 6 ठिकाणचे आहेत प्रकरणं, पैकी 2 प्रकरणं मंजूर केली आहेत. त्या 2 प्रकरणामध्ये जवळजवळ आपल्याला दिलेल्या रकमाप्रमाणे मी दोन्ही प्रकरणाच्या रकमा सांगितल्या आणि जवळजवळ 15 कोटीपर्यंत ही रक्कम गेलेली आहे. पण हीच रक्कम मी आज कालवा सल्लागार समितीवर पक्षाने संधी दिली म्हणून कालवा समितीच्या माध्यमातून राजुरीचा प्रश्न त्या ठिकाणी धुमाळ हे मुख्य अभियंता आहेत, त्यांच्यासोबत 4 मिटिंगा केल्या आणि तो प्रश्न मार्गी नेण्यासाठी पुढे गेली. परंतु मला असं कधी कधी प्रश्न पडतो की ज्यांना लोकप्रतिनिधी म्हणून आणि लोकप्रतिनिधीच्या पुढे जाऊन ज्यांच्याकडे लाल दिवा होता ते स्वतः कृष्णा खोऱ्याचे हे होते, अध्यक्ष होते, त्यांनी जर मनात आणलं असं तर कदाचित ह्या रकमा, कदाचित हे शेतकऱ्यांना त्याच वेळी न्याय मिळाला असता ज्यावेळी ते धरणाच्या पोटचाऱ्यांनी कॅनॉल उभे राहिले, पोटचाऱ्या चाऱ्या सगळ्या उभ्या राहिल्या. याच्याही पलीकडे जाऊन सांगते की जी पाईपलाईन झाली आणि तुम्ही कधी गेलात नवलेवाडीला तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा आपण न्याय मिळवून दिला आणि खरोखर त्यावेळी सुद्धा युतीच्या सरकारनेच तो न्याय मिळवून दिला होता. त्याच्याही पलीकडे जाऊन गेल्या 1.5 वर्षापूर्वी या सरकारच्या आधी देवेंद्रजींनी स्वतः, म्हणजे अजित पवार तर आत्ता पक्षामध्ये आले तेव्हा ते पक्षात नव्हते, त्यांची सत्ता नव्हती, परंतु त्या काळामध्ये देवेंद्रजींनी तुम्ही पाहिलं असेल की मी त्यांच्याकडनं ऑर्डर घेताना की 108 कोटीचं पाईपलाईनची मंजुरी देवेंद्र फडणवीस जे आज देवाभाऊ या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी त्यावेळेला मला ऑर्डर दिलेली आहे. ती ऑर्डरसुद्धा तुमच्या हातात देते. आणि मग विचार करा की ज्या व्यक्तीला पैसे काम मंजूर करता येतं, पैसे टाकता येतात, पण ते इथे उद्घाटनाला आले नाही, त्याचा टेंभा आम्ही मिरवला नाही, आम्ही फक्त मिळालेले ऑर्डर टाकली, परंतु दुसऱ्यांनीच येऊन इथे अजित पवारला आणून त्यांनी केलं, त्याचा काही फायदा झाला नाही. परंतु मला एकच सांगायचं की ज्या ज्यावेळी लोकप्रतिनिधी आपण जनतेमध्ये आहोत आणि जनतेचे काही प्रश्न असेल, मुळात म्हणजे जुन्नरसारखा तालुका आणि या ठिकाणी असणाऱ्या शेतकऱ्यांचे प्रश्न हे एवढ्या वर्ष प्रलंबित राहावेत, हीच खऱ्या अर्थाने आमच्या लोकप्रतिनिधींचा कुठेतरी कमीपणा आहे असं माझ्यासारखीला कार्यकर्तीला वाटतं.